रामराम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस, बाजार समिती पुणे पिंपरी, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंत्र आहे सतराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आज आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसंत्र आहे अठराशे दहा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती, आवक पाचशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक आठ हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे गुलटेकडी येथील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.